बातमी येते, खोक्या भोसलेला अटक झालेली आहे. यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय? उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये ही अटक झाली आहे.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर ते कारवाई होईल.
पंकजा मुंडे यांनी असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक मिनिट, यांना सोडून घेऊ ना पहिल्यांदा. आत्ताच सर्व विरोधक 2 दिवस झाले तुमचा आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावर ते पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल.
पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलं.